आमच्या YouTube चॅनल वरील वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडील थकीत कर्ज आणि त्यावरील व्याजाच्या वसुलीसाठी राज्य सहकारी बँकेने कारखान्यावर जप्तीची कारवाई सुरू केली आहे पंचवीस एप्रिल रोजी या कर्ज वसुलीसाठी लवादाकडून परवानगी मिळताच बँकेच्या पथकाने तातडीने पंढरपुरात येत पोलीस बंदोबस्त घेत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे तीन साखर गोडाऊन सील केले होते तर कारखान्यास वसुलीपात्र कर्जाच्या जप्तीसाठी दहा दिवसाच्या मुदतीची नोटीस देखील बजावली होती या साऱ्या घडामोडीमुळे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळ तसेच अडचणीतून बाहेर पडलेला विठ्ठल सुरळीत चालू झाला आहे याचे समाधान वाटणारे सभासद मोठे अस्वस्थ झाले आहेत आणि यातूनच चेअरमन अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखाना अवसायनात काढला जाऊ नये बँकेकडून लिलावात काढला जाऊ नये यासाठी कुठलीही राजकीय के तडजोड तर केली तरी आम्ही पाठीशी राहू अशी ग्वाही अनेक सभासदांनी सत्तावीस एप्रिलच्या बैठकीत दिली होती तर माध्यमांशी बोलताना अभिजित पाटील यांनी आपण देवेंद्र फडणवीस अजित पवार यांची देखील भेट घेऊ असं म्हटलं होतं यातूनच अभिजित पाटील हे भाजपत जाणार अशी चर्चा सुरू झाली आज सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा असून देवेंद्र फडणवीस हेही सोलापुरात आहेत आज अभिजित पाटील यांनी हॉटेल बालाजी सरोवर येथे जाऊन देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे यानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले अभिजित पाटील अशी मी त्यांना विनंती केली विनंती विनंतीनुसार त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे पाटील कशी मदत करू शकतात ते हा अमिर बोलून कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही विचारतो भेटी घाटाची सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि उसाची बिलं देणे बाकी आहे आणि मग हा अजिबात शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे त्याबाबत त्यांना बोलल्यानंतर नाही सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आडघात केली नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभा चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त आहे त्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे तर नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणल्यावर आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम काय आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत ही त्यामार्फत आहे त्याप्रमाणे निर्णय करून वैयक्तिक हो। तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी तर त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक मूळ मुद्दा असा आहे काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणुका आणि एकदा जर कारखाना संपला शेत करायचा तर नुकसानीचं नुकसानीचा शब्द माझ्यावर येतो म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतो आहे कारखान्याला मदत कोण करेल कसं करेल त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक